नमस्कार, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Prajakta सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका प्रेरणादायी विचाराने. आयुष्य म्हणजे तुम्ही किती श्वास घेतलेत हे नाही, तर तुमच्या आयुष्यात श्वास रोखणारे किती क्षण आले हे आहे. मित्रांनो, आज आहे 1 नोव्हेंबर. जाणून घेऊया आजच्या दिवसाचे विशेष. 1 नोव्हेंबर 2005 रोजी योगेश कुमार सभरवाल यांनी भारताचे 36वे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. 2000मध्ये सर्बियाचा संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश झाला. सर्बिया हा दक्षिण युरोपातील एक देश आहे. बेलग्रेड ही सर्बियाची राजधानी व येथील सर्वात मोठे शहर आहे. 1991 सालापर्यंत सर्बिया हा भाग भूतपूर्व युगोस्लाव्हिया या देशाचा एक भाग होता. 1192 साली युगोस्लाव्हियाचे विघटन झाले व इतर स्वतंत्र देशांबरोबर हा देश संघीय प्रजासत्ताक याची निर्मिती 27 मे 1992 रोजी झाली, ज्याची सर्बिया व मॉन्टेनिग्रो ही दोन संघराज्ये होती. 4 फेब्रुवारी 2003 रोजी या देशाचे नाव बदलून सर्बिया व मॉन्टेनिग्रोची संघीय राज्य असे ठेवण्यात आले. पण 5 जून 2006 रोजी सर्बिया व मॉन्टेनिग्रो हे दोन देश वेगळे झाले. 17 फेब्रुवारी 2008 रोजी कोसोव्हो या प्रांताने सर्बियापासून स्वातंत्र्याची घोषणा केली. सर्बियाने अजूनही कोसोवोला मान्यता दिलेली नाही व कोसोवो आपल्या देशाचाच एक प्रांत असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. 1999मध्ये कवी नारायण सुर्वे यांना मध्य प्रदेश सरकारचा कबीर पुरस्कार हा मानाचा पुरस्कार जाहीर करण्यात आला. नारायण गंगाराम सुर्वे हे मराठी भाषेतील कवी होते. साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी त्यांना 1998चा पद्मश्री पुरस्कार देण्यात आलेला आहे. मराठी चित्रपटसृष्टीतील विशेष कामगिरीचा गौरव म्हणून चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, लेखक दिनकर द पाटील यांची चित्रभूषण या पुरस्कारासाठी 1994 साली निवड झाली. अमेरिकेत मोटार गाड्यांचे उत्पादन करणारी होंडा ही पहिली आशियाई कंपनी बनली. होंडा मोटार कंपनीने मेरिझविल, ओहायो येथे आपला कारखाना सुरू केला. येथे होंडा अकॉर्ड या गाड्यांचे उत्पादन 1982मध्ये आजच्याच दिवशी सुरू झाले. म्हैसूर या राज्याचे नाव बदलून ते कर्नाटक असे 1 नोव्हेंबर 1973 रोजी करण्यात आले.
लखदीप, मिनिकॉय, अग्निदीव या बेटांचे नाव 1973 साली लक्षद्वीप असे ठेवण्यात आले. 1966 साली पंजाब राज्याची पंजाब व हरियाणा या राज्यात विभागणी झाली. भाषावार प्रांतरचना अस्तित्वात आली. राज्य पुनर्रचना कायद्यानुसार महाराष्ट्र हे राज्य अस्तित्वात आले. यशवंतराव चव्हाण हे या राज्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. दक्षिण भारतातील कन्नड भाषिक प्रदेश एकत्र करून 1956 साली कर्नाटक या राज्याची स्थापना करण्यात आली. तसेच 1956 हा केरळ राज्याचा स्थापना दिन आहे. 1956मध्ये 1 नोव्हेंबर या दिवशी कन्याकुमारी जिल्हा केरळमधून तमिळनाडूमध्ये हस्तांतरित करण्यात आला. 1953 साली आजच्याच दिवशी आंध्र प्रदेश राज्याची निर्मिती झाली. त्यावेळी कुर्नूल ही त्यांची राजधानी होती. ऑस्ट्रेलिया या देशाचा 1945मध्ये आजच्याच दिवशी संयुक्त राष्ट्रांमध्ये प्रवेश झाला. ऑस्ट्रेलिया पृथ्वीच्या दक्षिण गोलार्धातील एक खंड आणि देश आहे. याच्या भूभागात ऑस्ट्रेलिया खंड, तास्मानिया बेट व हिंदी महासागर व पॅसिफिक महासागरातील अनेक छोट्या बेटांचा समावेश होतो. 1948 साली महिलांसाठी पहिले वैद्यकीय महाविद्यालय बोस्टन, मॅसॅच्युसेट्स, USA येथे सुरू करण्यात आले. नंतर याचे विलिनीकरण बोस्टन विश्वविद्यालयात करण्यात आले. 1845 साली ग्रँट मेडिकल कॉलेज हे भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय भायखळा, मुंबई येथे 1 नोव्हेंबर या दिवशी सुरू करण्यात आले. क्रिकेटपटू VVS Laxman यांचा जन्मदिवस 1 नोव्हेंबर 1974. अभिनेत्री ऐश्वर्या रॉय यांचा वाढदिवस 1973 या रोजी 1 नोव्हेंबर या दिवशी झाला. संगीत व गीतकार यशवंत देव यांचा जन्म 1926मध्ये झाला. आपल्या सदासतेज अभिनयाने मराठी रसिकांच्या मनावर प्रदीर्घ काळ प्रसन्नतेचे अधिराज्य गाजवणारे विनोदी कलाकार शरद तळवलकर यांचा जन्म 1921मध्ये झाला. शीख धर्माचा समग्र इतिहास लिहिणारे आधुनिक बंगाली इतिहासकार इंदुभूषण बॅनर्जी यांचा जन्म 1893मध्ये झाला. लेखिका, 45 कादंबऱ्या, 4 कविता संग्रह, 4 नाटके, 12 कुमार वाङ्मयाची पुस्तके इत्यादी साहित्य संपदा गाठीशी असलेल्या योगिनी जोगळेकर यांचा स्मृतिदिवस म्हणजे 1 नोव्हेंबर 2005. श्रीलंकेचे दुसरे राष्ट्राध्यक्ष ज्युनियस जयवर्धने यांचे निधन 1996मध्ये झाले. शेती आणि पाणी विषयाचे तज्ज्ञ व कामगार नेते कॉम्रेड दत्ता देशमुख यांचे निधन 1994मध्ये झाले. ठुमरी, दादरा व गझल गायिका नैनोदेवी यांचे निधन 1993मध्ये झाले.
मित्रांनो, हे होते 1 नोव्हेंबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या माहितीपूर्ण दिनविशेषांसाठी stay tuned to radio MPSC Guru. आमच्या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे 8698869880, अर्थात 8698869880. मित्रांनो, ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.